नमस्कार, Ganesh Sapkal या चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आणि अशा पद्धतीने हा उन्हाळा सुट्टी जी आहे संपलेली आहे. आता शाळेत जायचं वेळ लागलेला आहे, शाळेची आठवण येत आहे. लवकरच मुलांना भेटण्याचं वेध लागलेला आहे. ही काळी मातीची काळी सेवा इथं झालेली आहे. अशा पद्धतीचं कपाशी आहे, मूग आहे, तूर आहे, त्याच्यानंतर सीताफळं आहेत. हे पूर्णपणे याची लागवड झालेली आहे. आणि पाऊस आल्यानंतर ठिबक सिंचनावर याची वाढ झालेली आहे, तुम्ही बघा. आणि पावसाळा सुरू झाला की मग याची वाढ झपाट्याने होते आणि अशा पद्धतीची शेती पूर्ण झालेली आहे. आणि लवकरच आता गावी जाण्याचं म्हणजे मुंबईला येण्याचं, शाळेमध्ये ची आठवण येत आहे, मुलांची देखील आठवण येत आहे. अशा पद्धतीचा हा महिनाभरामध्ये गावाचं विहीर खणणे, शेतीची मशागत करणे, खतं पेरणी करणे, बीजवाई आणणे या सगळं क्रिया पूर्ण झालेल्या आहेत. आणि लवकरच गावा म्हणजेच मुंबईला रवाना झालेला आहे, कारण लवकरच शाळा सुरू होत आहे. अशा पद्धतीची लागवड आणि विहीर खोदून करण्याचं काम अजून देखील चालू आहे. थोड्याच अजून पंचवीस ते तीस फूट विहीर बाकी आहे. पावसामुळे त्याला व्यत्यय येतो आहे, तरी देखील त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण होईल. आणि शेतीची कामं देखील आवरले. आम्ही लगेचच आता काही दिवसानंतर मुंबईला रवाना होणार आहे शाळेमध्ये. याच्या पुढचे शाळेचे व्हिडिओ बघा आणि माझे हे चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद, वंदे मातरम.